भोर तालुक्यातील शिवरे गावच्या हद्दीत पुणे सातारा महामार्गावर अवैध गुटखा वाहतूक करणाऱ्या ट्रकवर राजगड पोलिसांनी धडक कारवाई केली. या कारवाईत पोलिसांनी तब्बल एकसष्ट लाख सत्तावीस हजार आठशे चाळीस रुपयांचा अवैध गुटखा जप्त केला असून ट्रक चालकाला देखील अटक केली. राजगड पोलीस स्टेशनला गुप्त माहिती मिळाली होती की शिवरे गावाजवळील राजस्थानी ढाबा येथे अवैध गुटखा वाहतूक करणारा ट्रक उभा होता. त्यानुसार पोलिसांनी तातडीने छापा टाकला असता त्या ठिकाणी ट्रक उभा होता. ट्रक चालकाची विचारपूस केली असता त्याने कोणतीही माहिती दिली नाही. मात्र ट्रकमधून गुटख्यासारखा उग्र वास येत असल्याचं दिसून आले. यानंतर ट्रक पोलीस स्टेशनमध्ये आणून पंचासमक्ष तपासला असता ट्रकमधून रजनीगंधा पान मसाला व तुळशी गुटख्याचा मोठा साठा आढळून आला. या मालाची एकूण किंमत एकसष्ट लाख सत्तावीस हजार आठशे चाळीस इतकी असल्याचं पोलिसांनी सांगितले. तसेच या प्रकरणात अश्विन कुमार त्रिपाठिया या ट्रक चालकाला अटक करण्यात आले असून त्याच्यावर राजगड पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा देखील दाखल करण्यात आला. या कारवाईत पोलीस निरीक्षक राजेश गवळी, पोलीस उपनिरीक्षक अजित पाटील यांच्यासह पोलीस कर्मचारी सहभागी झाले होते. तसेच या कारवाईत पोलीस अधीक्षक संदीपान गिल, अप्पर पोलीस अधीक्षक गणेश बिरादार तसेच उपविभागीय पोलीस अधिकारी राजेंद्र सिंह गौर यांचे मार्गदर्शन देखील लाभले. त्याचप्रमाणे या प्रकरणाचा पुढील तपास राजगड पोलीस स्टेशनचे पोलीस उपनिरीक्षक अजित पाटील हे करत आहेत.